विद्यार्थी मैत्रिणींनो, दिवाळीच्या सुट्ट्या तुमच्या सगळ्या मुलींच्या चांगल्या गेल्याच असतील, याच्यात वाद नाही. आता आपल्याला परत दुसऱ्या सेशनसाठी तयारी करायची आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थिनीचं मी या आपल्या दुसऱ्या सत्रामध्ये स्वागत करते आणि आजचा आपला हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आपण बरेचसे चेंजेस जे आहे हे तुमच्या वस्त्रशास्त्र विषयामध्ये हे आपण जे बदल आहेत हे बदल आपण चर्चा करायची आहे. त्याचबरोबर जो उरलेला पोर्शन आहे रंगविण्याच्या पद्धतीबद्दल त्याबद्दल आपण आज सविस्तर माहिती बघणार आहोत. मैत्रिणींनो, आमचं ट्रेनिंग झाल्यानंतर त्याच्यामध्ये बरेचसे बदल अभ्यासक्रमाच्या बाबतीत सुचवण्यात आलेले आहे आणि त्याच्यातील महत्त्वाचा बदल म्हणजे असा की जो तुम्हाला ॲप्रन प्रॅक्टिकल वर्कमध्ये मी सांगितलं होतं की ब्राऊन पेपरवर कटिंग करून नंतर ते कापडावरती कापा तर आणि नंतर शिवा, पण आता या कोविडच्या परिस्थितीमुळे आपल्याला ते नुसतं पेपर कटिंगच परीक्षेमध्ये राहणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ॲप्रन शिवण्याची गरज राहणार नाही. हा अतिशय महत्त्वाचा असा बदल जो आहे तो करण्यात आलेला आहे. तर आता आपण अभ्यासक्रमाला सुरुवात करूया. मागच्या व्हिडिओमध्ये आपण रंगविण्याचे विविध प्रकार जे आहे हे प्रकार पाहिले होते. ते प्रकार पाहत असताना त्याच्यामध्ये आपण हाताने कापड रंगविणे, मशीनच्या साहाय्याने कापड रंगविणे, त्यानंतर मशीनच्या साहाय्याने कापड रंगवित असताना हाताने कापड रंगवित असताना घेण्यात येणाऱ्या काळजी आणि त्या कशा पद्धतीने रंगवले जाते याच्याबद्दल आपण सविस्तर अशी माहिती जी आहे ही माहिती बघितली होती. त्याच्यानंतर आपण एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंग घेतली होती, त्याच्याबद्दलही मध्येही आपण या रंगविण्याच्या प्रकाराबद्दल सविस्तर अशी चर्चा जी आहे ती चर्चा आपण केली. तर आता रंगविण्याच्या ज्या पद्धती आहेत त्याच्यामध्ये प्रत्यक्ष रंगविणे, स्टॉक रंगविणे, टॉप, उच्चतम रंगविणे आणि आज आपल्याला चौथं जे आहे सुती धागे रंगविणे रंग प्रक्रिया.
आता ह्या ज्या रंगविण्याच्या प्रक्रिया आहे या प्रक्रिया बघत असताना सूत धागे रंगविणे म्हणजे धागांना रंगविण्याची ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया कापड विणण्यापूर्वी केली जाते. तुम्हाला माहिती असेल की वस्त्र बनावटीची जी प्रक्रिया असते तंतू, धागा आणि कापड, तर ही जी प्रक्रिया आहे म्हणजे कापड बनवण्यापूर्वीच धागे जे असतात या धाग्यांना रंगविण्याची प्रका प्रक्रिया जी आहे ही प्रक्रिया कापड विणण्यापूर्वीच केली जाते. आणि हे जे धाग्यांना रंगविण्याचे जे प्रकार आहे याच्यासाठी मनोरंजक चौकटी, पट्ट्या, चौकोन किंवा उभ्या आडव्या रेषाचे नमुने असे विविध रंगाच्या धाग्यामध्ये विणण्याच्या प्रक्रियेद्वारे धागा जो आहे या धाग्यांना रंगविला जातो. आणि ही जी सुताची लडी असते या लढीला हॅक असं म्हटलं जातं. तुम्ही चित्र क्रमांक नऊ पॉईंट पाच सुताची लडी ज्याला हॅक म्हटलं जातं हे बघा. याच्यामध्ये तुम्हाला काय दिसत आहे की जे धागे आहे या धाग्यांना रंगवण्यात आलेले आहे आणि असे अनेक धागे जे आहे त्याचा असं बंच केलेला आहे, त्याला सुताची लडी हॅक असं म्हटलं जातं. आकृतीमध्ये हे जे धागे आहे ह्या ज्या सुताच्या लड्या आहेत या सुताच्या लड्यांना कलर दिला आहे आणि कलर दिल्यानंतर त्या लड्या ज्या आहे ह्या सुकत टाकलेल्या आहे, म्हणजे त्यांचा रंग जो आहे तो रंग त्या धाग्यांना पक्का बसेल आणि धागे जे आहे हे धागे चांगल्या पद्धतीने रंगविल्या जाईल. तर ही आहे सुते धागे रंगविणे, म्हणजे कापड विणण्याआधीच धाग्यांना रंगविल्या जाते. ठीक आहे. त्याच्यानंतर आता पाचव्या पॉईंटकडे आपण येऊया. याच्यामध्ये कापड रंगविणे ही जी प्रोसेस आहे म्हणजे धाग्यांना कसं रंगविलं जातं ते पाहिलं आपण. आता आपल्याला कापड कशा पद्धतीने रंगवायचा याबद्दल माहिती पाहू. आता याच्यामध्ये काय आहे की जे कपडे विणलेले असते या विणलेल्या कपड्यांना रंग देणे म्हणजे जे तयार कापड आहे त्या कापडाला रंग देणे याला कापड रंगविणे असं म्हटलं जातं. आता ही जी रंगविण्याची पद्धत आहे ही सर्वात अधिक सामान्य अशा पद्धतीची पद्धत आहे आणि याच्यामध्ये जे कापड रंगविण्याचे असतात त्यासाठी वेगवेगळ्या रंगविण्याच्या पद्धतीचा जो अवलंब आहे तो अवलंब केला जातो. याच्यामध्ये प्रामुख्याने जेट रंगविणे.
त्यानंतर जीग रंगविणे आणि पॅड रंगविणे आणि बीम रंगविणे. म्हणजे कापड विणण्याच्या प्र झाल्यानंतर कापड रंगविण्यासाठी <clears throat> चार पद्धतीचा उपयोग केला जातो. त्याच्यामध्ये <clears throat> jet रंगविणे, जेट, त्यानंतर जीग रंगविणे, पॅड रंगविणे आणि बीम रंगविणे. तर अशा चार पद्धतीचा समावेश जो आहे तो कापड रंगविण्याच्या पद्धतीमध्ये होतो. त्याच्यानंतर गारमेंट्स किंवा कापड रंगविणे. आता धागे रंगविणे झालं, <clears throat> त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे कापड, म्हणजे कपडा शिवल्यानंतर, कापडापासून कापड कपडे शिवल्यानंतर ची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस म्हणजे कापड रंगविणे रंगविणे प्रक्रिया. आता याच्यामध्ये काय आहे की जो कापड असतो, या प्रक्रियेमध्ये जो कापड असतो त्या संपूर्ण कापडालाच रंगविल्या जाते. विशेषतः जे कापड शिवलेले असतात, ज्या कापडाचं शिवणकाम झालेलं आहे किंवा जे कापड शिवलेले असतात त्या शिवलेल्या कापडांना स्पष्टपणे रंगविण्याची ही पद्धत आहे. म्हणजे एखादा कापड पूर्णतः शिवून झाल्यानंतर त्याच्यावरती रंगविण्याची जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया करण्यात येते. आता याच्यामध्ये काय होते की उदाहरण आपल्याला देता येईल, स्वेटर्स आहे, त्यानंतर स्वेट स्वेटर्स आहे, टी शर्ट्स आहे, होजियरी आणि पॅन्टी, हे जे कपडे आहे हे कपडे काय करतात की मोठ्या नायलॉनच्या जाळीच्या पिशवीमध्ये सहसा स्वेटरला जर रंग द्यायचा झाला तर त्याच्यामध्ये मोठ्या नायलॉनच्या जाळीच्या पिशवीमध्ये साधारणतः एका वेळेस चोवीस स्वेटर्स जे आहे ते स्वेटर्स ठेवून रंगविल्या जाऊ शकते. आता याच्यामध्ये काय होतं की कपड्यांना सैलसर बांधले जाते. त्यानंतर दहा ते पंधरा पिशव्या रंगविण्याच्या टबमध्ये पात्रात ठेवल्या जाते व त्यात पॅडलद्वारे यंत्र चालवून कपडे घुसडले जाते आणि त्या मशीनलाच पॅडल डायर असे म्हटलं जातं. आता डायर म्हणजे काय? रंगविणे.
आता ही रंगविण्याची प्रक्रिया आपण परत लक्षात घेऊया की कापड पूर्णतः शिवून झाल्यानंतर त्याला रंगविण्याची प्रक्रिया जी आहे ही प्रक्रिया केली जाते. कशा पद्धतीने केले जाते? तर रंगविण्याचे जे घटक आहे याच्यामध्ये साधारणतः स्वेटर्स आहे, टी शर्ट्स आहे, त्यानंतर होजेरी कपडे आहे, अंडरगार्मेंट्स म्हणजे पॅन्टीज आहे. तर हे सगळं काय करतात, एक नायलॉनच्या पिशवी घेतात, जाळीदार पिशवी, त्याच्यामध्ये हे कपडे ठेवतात. ठीक आहे. त्याच्यानंतर हे कपडे जे आहे थोडंसं सैलसर याला बांधले जाते आणि साधारणतः दहा ते पन्नास पिशव्या रंगाच्या टबमध्ये ठेवल्या जातात. आणि म्हणजे ज्या कपड्यांना रंग द्यायचा आहे ते कपडे पिशव्यांमध्ये भरून त्यांना सैलसर बांधले जातात. ठीक आहे. त्यानंतर ह्या पिशव्या ज्या आहे ह्या पिशव्या रंगविण्याच्या टबमध्ये ठेवल्या जातात, म्हणजे ज्या टबमध्ये रंग तयार केलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर काय करतात की पायडलद्वारे हे मोटर यंत्र जे आहे ते यंत्र चालवून कापड जे आहे हे कापड चांगले घुसळल्या जातात. म्हणजे कापड काय करतात की कापडामध्ये तो रंग जो आहे तो रंग काय होतो, ॲब्सॉर्ब होतो, शोषण होतो. तो रंग कापडामध्ये सर्वत्र चांगला पसरतो आणि यालाच ह्या मशीनला पॅडल डायर म्हणजे यंत्र लावून कपडे धुणे. आलं लक्षात? तर यालाच पॅडल डायर असं म्हटलं जातं. कपड्यांना रंग देणे, कपडा टबमध्ये ठेवतात, मशीनचा उपयोग करून ते कपडे जे आहे ते कपडे रंगविल्या जातात. याला पॅडल डायर असं म्हटलं जाते. त्यानंतर आहे ओंब्रे कापड रंगविणे ही प्रक्रिया. आता या प्रक्रियेमध्ये काय होतं की एक कलर असतो, याच्यामध्ये फिक्या ते गडद अशा ज्या छटा असतात, रंगाचा छटा ज्या असतात त्या छटांचा उपयोग करून कापड जे आहे हे कापड रंगविल्या जाते. कशा पद्धतीने रंगविले जाते तर ओंब्रे या शब्दाचा अर्थच असा आहे की एका रंगापासून दुसऱ्या रंगात हळूहळू संक्रमण होणे. म्हणजेच काय की जर कपड्याच्या एका टोकाला हलका फिक्का निळा रंग असेल तर तो तीव्र होत जाईल व कपड्याच्या दुसऱ्या टोकाला तो रंग येईपर्यंत कापड जो आहे तो कापड निळा रंगाचा बनेल. लक्षात घ्या, ओंब्रे कापड रंगविणे प्रक्रिया कशी असते. याच्यामध्ये कपड्याला रंगवीत असताना एका रंगापासून त्या रंगाचं म्हणजे फेंट हलक्या छटेपासून हळूहळू डार्क छटा येण्यासाठी रंग जो आहे हा रंग कपड्याला दिला जातो. म्हणजे फेंट, त्याच्यानंतर थोडा डार्क, आणखी डार्क, एकदम डार्क. तर अशा पद्धतीनं ओंब्रे प्रक्रियेमध्ये कापड जे आहे हे कापड रंगविल्या जाते. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, हे जे कापड रंगविण्याचे प्रकार जे आहे हे प्रकार आपण बघितले आहे आणि कापड रंगविण्याचे जे प्रकार आहे ते सात प्रकार आहे. त्याच्यामध्ये आपण कापड रंगविण्याच्या प्रक्रियेमध्ये पद्धतीमध्ये प्रत्यक्ष रंगविणे, स्टॉक रंगविणे, टॉप रंगविणे, सुती धागे रंगविणे, त्यानंतर ओंब्रे कापड रंगविणे, गारमेंट्स रंगविणे, कापड रंगविणे. तर अशा ह्या ज्या प्रक्रिया आहे ह्या सात प्रक्रिया कापड रंगविण्याच्या आहे. आलं लक्षात? तर अशा पद्धतीने कपडे रंगवित असताना विविध पद्धतीचा उपयोग करून कापडांना रंग दिला जातो. तर आता जे कापड असते हे कापड रंगाई आणि छपाई या प्रकरणामध्ये आपण पाहिलो की कपड्यांना वेगवेगळ्या प्रकारे कशा पद्धतीने रंग दिला जातो की जेणेकरून कापड आकर्षक दिसेल, कापड चांगला दिसेल, ग्राहक त्याला खरेदी करेल. बरोबर आहे. आता हे जे कापड रंगविणे आणि छपाई प्रकरण जे आहे हे नवीन असलेलं प्रकरण आहे आणि तुमचा हा जो या वर्षीचा सिलेबस आहे याच्यामध्ये पूर्णतः नवीन असा हा प्रकरण आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही याच्याकडे थोडं जास्त लक्ष द्या. प्रकरण तसं सोपंच आहे, पण थोडाफार नवीन पोर्शन याच्यामध्ये आल्यामुळे ते आपल्याला थोडं जास्त काळजीपूर्वक वाचावं लागेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली आता परीक्षा सुरू होणार आहे, बरोबर आहे. त्याच्यासाठी तुम्हाला टाईमटेबल मिळालेला आहे. आपला जो विषय आहे वस्त्रशास्त्र, या वस्त्रशास्त्र विषयाचे पहिले पाच प्रकरण जे आहे हे पहिले पाच प्रकरण मी तुम्हाला सांगितलेले आहे. आणि या पाच प्रकरणामध्ये जे ऑब्जेक्टिव्ह आहे हे ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला परीक्षेला राहणार आहे. म्हणजे पहिले जे पाच प्रकरण आहे त्याच्यामध्ये नायलॉन आणि पॉलिस्टर हा जो शेवटचा पाचवं प्रकरण आहे इथपर्यंतची सगळी माहिती जी आहे प्रकरणावरती स्वाध्याय जे आहे ते स्वाध्याय पूर्णतः ऑब्जेक्टिव्हच्या स्वरूपामध्ये राहणार आहे. याच्या आधीही तुम्ही परीक्षा दिलेली आहे. पन्नास मार्काचा हा जो प्रथम सत्राचा पेपर आहे त्याच्यामध्ये पंचवीस प्रश्न राहणार आहे पन्नास मार्कासाठी आणि वेळ तुम्हाला एक तास देण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तो पेपर जो आहे तो पेपर सोडवावा लागेल. आणि ऑब्जेक्टिव्हच्या दृष्टीने तुम्ही अभ्यास करतच आहात, पण त्याचबरोबर मोठे दीर्घोत्तरी प्रश्नसुद्धा सोडवून पाहणे अतिशय आवश्यक आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला बरेचसे दीर्घोत्तरी प्रश्न दिलेले आहे. वारंवार शिकवत असताना तुम्हाला दीर्घोत्तरी प्रश्नाबद्दल सांगितले आहे की कुठला प्रश्न कशा पद्धतीचा राहील, तर ते प्रश्न तुम्ही छान पाठांतर करा आणि वहीमध्ये लिहून काढा. वारंवार तो प्रश्न वाचा, कारण परीक्षा बोर्डाची परीक्षा हे नुसतं ऑब्जेक्टिव्हची राहणार नाही, बरोबर आहे. तर ती परीक्षा दीर्घोत्तरी प्रश्नाची सुद्धा राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही दीर्घोत्तरी प्रश्नाकडे सुद्धा तेवढंच लक्ष द्या. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, बाकी नंतर आपण पुढील व्हिडिओमध्ये बघू. धन्यवाद.